मंडळी, ज्येष्ठ व दिग्गज अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्याबद्दल काही खास गोष्टी आज आपण जाणून घेऊयात. अनेकांना माहीत नसेल, पण दिलीप प्रभावळकर यांनी आपलं पदवी शिक्षण विज्ञान शाखेमध्ये पूर्ण केलं आणि बायोकेमिस्ट्रीमध्ये त्यांनी त्यांचं MS पूर्ण केलं. काही काळ त्यांनी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी देखील केली. लोभ नसावा ही विनंती या नाटकानंतर बडबडे धडपडे मारकुटे आणि मंडळी, इंद्राचं आसन नारदाची शेंडी आणि अदृश्य माणूस या बालनाट्यापासून त्यांच्या अभिनयाचा प्रवास सुरू झाला. लेखनातही दिलीप प्रभावळकर यांचं योगदान खूपच उल्लेखनीय आणि मोठं होतं. त्यांनी हसगत, कागदी बाण, पात्रपत्रे यासारख्या पुस्तकांमधून त्यांनी सामाजिक आणि विनोदी विषय छानच मांडलेले होते. लगे रहो मुन्नाभाई या सिनेमामध्ये त्यांनी साकारलेल्या गांधीजीच्या भूमिकेसाठी दिलीप यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेला होता. त्याचबरोबर मंडळी, झपाटलेल्या सिनेमामध्ये तात्या विंचूला आवाज आपल्या दिलीप प्रभावळकर सरांनी दिलेला होता. एका निर्जीव भावल्याला तात्या विंचूला आपल्या आवाजाने त्यांनी जिवंत केले होते.
आवडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी.
शी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे येऊनी ओम फट स्वाहा.